समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शालेय विद्यार्थ्यांचा गणित विषय सोपा व्हावा तसेच त्यांना गणिताची गोडी निर्माण व्हावी या उद्देशानं खटाव तालुक्यातील वडूज येथील अचिव्हर्स अकॅडमीतर्फे आयोजित केलेल्या समर व्हॅकेशन वर्कशॉपला उन्हाळ्यातील सुट्टीतील शिबिर याला विद्यार्थी आणि पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. गणित विषयात पारंगत होण्यासाठीची पायाभूत कौशल्याबाबत अकॅडमीचे संस्थापक आदर्श शिक्षक शशिकांत उत्तम मोरे सर, एरोनॉटिकल इंजिनियर, चेन्नई हे मार्गदर्शन करणार आहेत. सदर शिबिर 7 दिवस चालणार आहे. रोज संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत अकॅडमीच्या कार्यालयात विद्यार्थ्यांची तोबा गर्दी होत आहे. अकॅडमीच्या संचालिका सौ प्रियंका मोरे मॅडम आणि सहकारी शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.